एक दगड एखाद्याचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो का? केवळ दगडाला स्पर्श केल्याने दुर्दैवाची सावली तुमच्यावर पडेल का? ही कथा नाही, तर एक रहस्यमय सत्य आहे. ऑस्ट्रेलियातील उलुरू नावाच्या या रहस्यमय दगडाला ज्याने स्पर्श केला त्याच्या आयुष्यात भयानक घटना घडू लागल्या. पण असे का? या दगडात काही विचित्र शक्ती दडलेली आहे का? हे रहस्य जाणून घेऊया. ऑस्ट्रेलियाच्या मध्यभागी उलुरू किंवा आयर्स रॉक नावाचा एक मोठा लाल दगड आहे. हा दगड सुमारे सहाशे दशलक्ष वर्षे जुना आहे आणि येथील स्थानिक आदिवासी लोक याला पवित्र मानतात. त्यांचे म्हणणे आहे की हा दगड कोणत्यातरी अज्ञात शक्तीशी जोडलेला आहे आणि त्याला स्पर्श केल्यास, चोरी केल्यास किंवा त्याचा तुकडा तोडल्यास तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. हे विचित्र वाटेल, परंतु जगभरातील शेकडो पर्यटकांनी या दगडाचा एक तुकडा सोबत नेला आणि त्यांच्यासोबत जे घडले ते तुम्हाला हसू देईल. असे म्हणतात की जो कोणी या दगडाचा तुकडा घरी घेऊन जातो त्याला काही दिवसांतच भयंकर दुर्दैवाला सामोरे जावे लागते. काही लोकांचे अपघात झाले आहेत, काहींना त्यांच्या नोकऱ्या गेल्या आहेत आणि काहींना गंभीर आजार झाले आहेत. इतकेच नाही तर हा दगड घरी घेऊन गेलेल्या अनेकांनी नंतर ऑस्ट्रेलियन सरकारला पत्रे लिहून माफी मागितली आणि परत पाठवली. दरवर्षी अशी शेकडो पत्रे आणि दगड परत केले जातात, कारण लोकांना या दुर्दैवातून सुटका हवी असते. हा निव्वळ योगायोग आहे की या दगडात खरंच काही गूढ शक्ती आहे? शास्त्रज्ञ म्हणतात की ही केवळ अंधश्रद्धा आहे, पण इतक्या लोकांसोबत घडणाऱ्या अशा घटना हा निव्वळ योगायोग असू शकतो का? उलुरू हा खरोखरच शापित दगड आहे का? त्यात काही अलौकिक शक्ती दडलेली आहे का, की तो फक्त मनाचा भ्रम आहे? तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुम्ही कधी या दगडाला हात लावण्याची हिंमत कराल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.